हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी आहे ज्योती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या jyoti randive या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत ना? असेच आनंदी राहा, निरोगी राहा, हे माझं सतत सांगणं असतं. आज खूप दिवसातनं मी व्हिडिओ बनवलेला आहे. गणपतीनंतर माझा हा पहिला व्हिडिओ आहे. आज आमच्या अर्णवचे फ्रेंड आहे रुही, तिच्या घरी आज तिचा बड्डे आहे, 5वा बड्डे. तर तिच्या घरी चाललो आहे आम्ही. चला पाहूया. यश आणि तनू पण तयार झालेले आहेत. चला पहा, दाखवते तुम्हाला. ते यश आणि तनू तयार होऊन बसलेले आहेत. यश, कुणाचा बड्डे बाळा? त्याची फ्रेंड आहे रुही, खूप प्ले ग्रुपपासून एकत्र ते दोघे. तर रुहीचा बड्डे आहे 5. पण जाऊया रुहीच्या घरी. रुही तयार झाली का पाहू, रुहीची किती तयारी झाली आहे. चला, यश चाललेला आहे रुहीच्या बड्डेला. चल मम्मा, चल मम्मा, पटपट घाई करत करत मला आणलं ह्यांनी. त्यांना बड्डे म्हटल्या मुलांची खूप एक्साइटमेंट असते. ते बघा, आमचा अर्णव कोट घालून आलाय बड्डेला.
मावने बेडरूम मध्ये आहे.
स्पेशल फ्रेंड आहे आमच्या माऊची, दादाची माऊ. आमची माऊ तयार झालेली आहे. माऊ इकडे बघ, इकडे समोर आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे माऊ, इकडे समोर.
ए माझा अर्णव फोन दे, फोन दे माझा फोन दे, फोन दे.
चला इकडे गेलं तिला. ते बघा माऊ आमची तयार आहे, किती सुंदर दिसते.
ए मग फोन इकडे
माऊ तुझी वेणी दाखव, वेणी.
असू दे ना.
अयो कचरा पण छान वाटते माऊ.
ए थांब, तिचा व्हिडिओ काढ.
ये यश मध्ये मध्ये.
थांब, माझा पण फोन काढ. लाईट लावा, लाईट लावा, लाईट लावा.
Happy birthday. माझा बर्थडे झालेला आहे, आम्ही घरी चाललो आहे.
आणि घरातले पण आमचे सगळे गेलेले आहेत.
घरात हे बघा, हा घरातले पण सर्व गेलेले आहेत, तर मीच राहिले एकटी फक्त.
आणि आहेत ना.
आणि त्या काय समोरच आहेत, समोरच आहेत त्या, मी खूप लांब आहे त्यामुळे. आताच आम्ही माऊचा Birthday celebration करून आलेलो आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.